नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या वायटी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये शरीराला आतून उबदार ठेवण्यासाठी आपण कोणता घरगुती उपाय करायचा आहे त्याची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जर या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर फर्स्ट टाइम व्हिजिट केलं असेल तर लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच मी देत असते. थंडी चालू झाली की लगेचच कपाटात ठेवलेले ब्लँकेट असतील किंवा स्वेटर असतील ते बाहेर येत असतात, कारण थंडीमध्ये आपल्याला आपलं शरीर आपल्याला उबदार ठेवायचं असतं, बरोबर. पण जर आपण घरातीलच एक आहारातील जर एखादा घटक घेतला की जेणेकरून शरीराला आतून उष्णता निर्माण झाली तर तो घटक म्हणजे तुम्हाला तीळ हे तुमच्या आहारात ठेवायचे आहेत. आता तीळ हे दोन प्रकारचे असतात, एक काळे तीळ असतात आणि दुसरे पांढरे तीळ असतात. या दोन्ही तिळांचा तुम्हाला थंडीमध्ये खूप उपयोग होत असतो आणि तो उपयोग करून घ्या, कारण या तिळामध्ये तुम्हाला उष्णता वाढवणारे घटक आहे, त्याच्यामुळे शरीराला अंतर्गत उष्णता मिळते. याच्यामध्ये निरोगी चरबी आहे, तसेच प्रथिनांचा पण हा खूप चांगला सोर्स आहे. जर वारंवार पचनक्रिया तुमची जर बिघडत असेल तर तुम्ही या तिळाचा उपयोग आहारात करा. या तिळाच्या अंगी अँटीऑक्सिडंट्स असतात, तसेच याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे. यामुळे काय होते तर तुमची हाडांची जी मजबूती असते, घनता असते ती चांगली होत असते. म्हणजे सांधेदुखी कमी करायची असेल तर तिळाचा उपयोग हा आहारामध्ये असला पाहिजे. थंडीमध्ये त्वचाही निस्तेज होत असते, कोरडी पडत असते, तर अशा वेळेस तुम्ही तीळ तुमच्या आहारात घेतले तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होतो, तुमची त्वचाही तजेलदार होत असते. आपल्या भारतामध्ये जवळपास सगळ्यांनाच वाढलेलं कोलेस्ट्रॉल असेल, वाढलेलं रक्तातील साखर असेल, तसे हाय बीपी म्हणजे ब्लड प्रेशर वाढलेलं, अशा समस्यांनी अनेक जण ग्रासित असतात आणि या सगळ्यांच्यावर तिळाचा जर उपयोग केला तर त्यांना त्याचा नक्की फायदा होईल, कारण यामध्ये तशी प्रॉपर्टी आहे की तुमचं वाढलेलं कोलेस्ट्रॉल हे कमी होतं, रक्तातील वाढलेली साखरसुद्धा कमी होते, जो हाय ब्लड प्रेशर तुम्हाला झालेला त्रास आहे तो सुद्धा कमी होतो, बीपी लो होतो, लो होतो इन the sense काय तर नॉर्मलला येत असतो. जर शरीरामध्ये दाह असेल, इन्फ्लमेशन असेल, सूज असेल तर ती सुद्धा कमी करायची प्रॉपर्टी या तिळामध्ये आहे. असा हा बहुगुणी असलेला तीळ थंडीमध्ये तुमच्या आहारामध्ये असला पाहिजे. तीळ आणि गूळ करून जो लाडू असतो तोच खाल्ला पाहिजे असं नाही, कारण डायबेटिक पेशंटला गूळ जास्त चालत नाही. तर अशा वेळेस तुम्ही तीळ हे कोणत्याही पदार्थात घालू शकता, इवन पोह्यामध्ये सुद्धा तुम्ही तीळ घातलं तरी पण चालू शकेल, जेणेकरून तीळ आपल्या पोटात गेलं पाहिजे.
मग तिळाची चटणी असेल किंवा बाजरीची जी भाकरी असते त्याच्यावर जरी तुम्ही तीळ थापून जरी ते त्या स्वरूपात घेतले तरी पण चालेल, कारण बाजरीमध्ये सुद्धा उष्णता वाढवणारा घटक आहे, सोबतच ब्लड शुगर रेग्युलेट करणारा असा हा बाजरी घटक आहे. वाढलेलं कोलेस्ट्रॉल सगळ्याच गोष्टी कमी करणारा हा बाजरीसारखा एक घटक असतो. बाजरी उष्ण असते आणि ते थंडीत जरूर खावी आणि त्यासोबत जर तुम्ही तीळ घेतले तर अजूनच उत्तम. अशा स्वरूपात आहार घेत चला, जेणेकरून तुम्ही थंडीमध्ये आजारी पडणार नाही. पुढचा व्हिडिओ सुद्धा असाच इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्याच्यामुळे लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मित्रपरिवार असतील किंवा रिलेटिव्ह असतील तर सगळ्यांच्यामध्ये जरूर शेअर करा व प्रत्येकाला थंडीमध्ये आवर्जून तीळ खाण्यास सांगा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन.